तर मित्रांनो, आज अ, सकाळ सकाळ आपण चाललो एक ड्रोन शूट घ्यायला. तर खूप धुकं पडलं आहे आणि तिथे धुक्याची चादर येते जिथे आपण चाललो आहे. सो कोकणची ब्युटी काय असते तुम्हाला आज दाखवतो मी.
I've got that lightning inside me. This is how legends are made.
आम्ही इथे पोचलो आहे स्पॉटवरती, पण इथे धुक्याची चादर नाही, धुक्याने पूर्ण अंथरूनच टाकला नाही. हा आमचा माणूस आहे. अजून आपल्याला थोडा वेळ थांबायला लागेल कारण खूपच धुकं आहे.
There is no time to waste. I've got that lightning inside me. This is how legends are made.
मित्रांनो, आता दोन अडीच तास आम्ही इथे थांबलो होतो, धुकं जायची वाट बघत होतो, पण जो रिझल्ट आलाय तो बघून तुम्ही पार वेडे व्हाल, कारण खतरनाक रिझल्ट आलाय. एक नंबर वाटेल तुम्हाला बघून.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.